मुंबई लोकल त्यामधला प्रवास नेहमीच सगळ्यांसाठी वेगळा असतो. मुंबईकरांची जीवनवाहिनी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या मुंबई लोकलमधून दररोज लाखो लोक प्रवास करत असतात. आपल्या स्वप्नपूर्तीसाठी ठिकठिकाणून लोक मुंबईत येतात आणि मुंबईचेच होऊन जातात. या धकाधकीच्या जीवनात तर दर दिवशी लोकलमध्ये काहीतरी नवीन पाहायला मिळतं. दररोज सकाळी कामावर जाणाऱ्यांची लगबग आणि धक्काबुक्की करत अंदर बहुत जगा है असं म्हणत मुंबई लोकलमध्ये दर दिवशी असंख्य माणसाची गर्दी पाहायला मिळते. तर यात अनेक कपल्स एकत्र असूनही गर्दी असल्यामुळे वेगवेगळ्या डब्यातून प्रवास करतात. त्या प्रवासाचा वेळ देखील अनेकांना त्यांच्या जोडीदाराबरोबर घालवता येत नाहीत. आपल्या जोडीदाराबरोबर थोडासा सहवास मिळावा हे सगळ्यांनाच वाटतं, पण ते नेहमी शक्य होत नाही. पण अशातच एका नवऱ्याने आपल्या बायकोसाठी लो मुंबईमध्ये लोकलमध्ये जे केलं ते पाहून कौतुक करावं की त्याला शिक्षा करावी हे सांगणं कठीण होईल. सोशल मीडियावर व्हायरल झालेल्या हा व्हिडिओत एक माणूस धोकादायकपणे ट्रेनमध्ये चढताना दिसतोय, पण ट्रेनमध्ये चढण्याआधी त्याने जे केलं ते पाहून तुम्हालाही धक्का बसेल. रेल्वे स्थानकावरून ट्रेनमध्ये चढण्याऐवजी हा माणूस रेल्वे रुळावर उतरला. त्याच्या समोरून भरधाव वेगात ट्रेन आली. ती ट्रेन पकडण्याआधी त्याने त्याच्याकडे असणारी बॅग लेडीज कोचमध्ये असणाऱ्या त्याच्या बायकोला दिली आणि त्यानंतर तो जनरल डब्यामध्ये चढला. ही घटना तिथल्याच एका प्रवाशाने कॅमेऱ्यामध्ये रेकॉर्ड केली. सोशल मीडियावर व्हायरल झालेला हा व्हिडिओ वैभव की मंडळी या इंस्टाग्राम अकाउंटवरून शेअर करण्यात आला असून ते प्यार को क्या नाम दूं असं कॅप्शनसुद्धा या व्हिडिओला देण्यात आले. तुम्हाला या प्रकाराबद्दल काय वाटतं ते कमेंट करून सांगा. नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.